Aawaz Maharashtracha.
नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्र Aawaz Maharashtracha या चॅनलवरून एका आगल्या वेगळ्या विषयाला हात घालणार आहोत आणि तो विषय म्हणजे आमच्या नवी मुंबईतील आगरी कोळी समाजाचा लग्नविधी आणि लग्नविधीचं त्या नाव आहे धवला.
नमस्कार नमस्कार.
तर धवला या विषयावर आम्ही काही विषयावर चर्चा करणार आहोत. ती चर्चा आज आपण बघूया आणि त्या चर्चेत आपल्याला काय निष्पन्न होते, काय माहिती मिळते ते आपण माहिती घेऊया. तर धवला गीत गाणाऱ्या आमच्या ज्या पौरोहित पौरोहित ज्या बोलतात तर त्या त्यांना आमच्या इकडं म्हणजे आपल्याकडं त्यांना धवलारीन असा हा शब्द वापरला जातो. तर त्या विशेष विधी जो असतो लग्नाचा, त्या विशेष विधीमध्ये त्यांचा खूप सहकार्य असतं. पहिल्या दिवसापासून तर खरं बघायला गेलं तर चौथ्या दिवसापर्यंत सुद्धा त्यांचं महत्त्व असतं व त्या त्याप्रमाणे आम्ही आज आपल्याला त्यांची भेट घालून देणार आहोत.
चार दिवस.
तर त्यासाठी आम्ही आज गेल्या आठवड्यामध्ये एक स्पर्धा झाली, धवला गीत गायन स्पर्धा, तर तुर्भे गाव इथं झालेले आहे. तर त्या तुर्भे गाव इथं झालेल्या स्पर्धेमध्ये आज आपल्यासमोर ज्या पहिला नंबर आलेले आहेत सुमनताई बलिराम पाटील, तर यांची आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांच्याशीही चर्चा करणार आहोत. तर ती चर्चा आपण ऐकूया. चला, नमस्कार.
नमस्कार.
बरं, खूप आनंद वाटला की आज तुम्ही एका बेलापूर पट्टीमध्ये झालेल्या नवी मुंबईत झालेल्या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभाग घेतला आणि सहभाग घेताना सुमनताई पाटील यांचा जो एक नंबर आला तर त्याची चर्चा आज खूप गावोगावी चाललेली आहे.
हां,
तर मला सांगा, या स्प स्पर्धेत भाग घ्यायला तुम्ही कसं काय तिथं गेलात म्हणजे?
तुझं नाव घे, तुझं नाव घे.
हां हां
हां, आम्हाला सत्यवाननी सांगितला फोन करून का तिथं तुम्ही या, धवलार यांचा तुमचा कार्यक्रम आहे. हां
बरं, ते आता करत असताना याच्या अगोदर जेव्हापासून तुम्ही हे धवला गाता ते किती वर्षापासून, किती वयापासून तुम्ही गाता, त्याला किती वर्ष झाली तुम्ही ते हे गीत गायन करता?
हां, तरी चाळीस चाळीस वर्ष झाली असतील. चाळीस वर्षांनी आम्ही सुरुवात केली. बारे पण बारे बारे पण आम्ही गातो.
हां, जरा जोरान बोल म्हणजे.
हां
हां, ते धवला धवल्याचा हा बरं, ते करताना आता तुम्हाला विविध गावातून अशा तुम्हाला ऑर्डर येत असतील, बोलवणं करत असतील, तर बोलवणं करताना मग तुम्ही जिथं जाता तिकडं की मग काय म्हणजे कसं तुम्ही करता?
हां, येतात. हां, बोलवतात. हां, बोलवतात. हां, मग आम्ही तिथे आम्हाला तिथे ते जावा जावा जावायला लागतं, तारीख घेतो.
तारका? अच्छा, मग किती जणी जाता तुम्ही?
हां, दोघी दोघी जातो.
दोघी जणी?
पहिला एकल्या जावाचो, आता दोघे.
दोघे दोघे जाता. बरं बरं, तुमचा चौघींचा असा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये समजा एखादी वेळेला दोन लग्न आली, तीन लग्न आली तर
हां,
तर एक एक जाऊ, एक एक जाऊ.
कसे करता?
मग कसे करता तुम्ही?
एक एक करू.
एक एक जातो.
अच्छा.
हा.
बरं, मला सांगा, आपल्या इथं लग्नविधीचा जो धवल्याचा कार्यक्रम आहे तो पहिल्या दिवशी म्हणजे भिंती तांबडणे, तर तो भिंती तांबडण्याचा कसं म्हणजे कशी सुरुवात होते पहिल्या दिवसापासून?
हा. हा. आता दाखवते ना बोलून तुम्हाला.
बोला.
हा.
बोला बोला.
गंगचा उदेखू गंगचा उदेखू कनकचा यो पिठू, कनकचे पिठाग कन्न भरियेल, त्यावरी ठेविला त्यावरी ठे चंदनाचा पाटू, चंदनाचा पाट. आता नवऱ्याचं कंची
बस. हा, तर गाणे बोलतास दुपारी आणि सकाळी कधी? दुपारी.
हा, दुपार सकाळी आठ वाजता.
हा, मग त्याच्यानंतर दुपारचा कार्यक्रम काय?
दुपारचा कार्यक्रम, मग त्याच्या नंतर ते पूर्वजनांना बसवलं ना, मग जोशी येतं.
हा. अच्छा.
जोशी येतं, मग तो जोशी भात कुटणी करतं.
बरं.
भात भात सुपात भात घ्यायचा, भात कुटाचा.
उकली मुसल.
मग तो भात कुटून झाला का मग काय करायचा, मग जातं मांडाचा, जात्यान दलाचा तो भात.
बरोबर.
हा, मग तो दल्ला का मग तो झाला काम.
अच्छा.
हा.
मग त्याच्यानंतर मग संध्याकाळचा तुमचा जो उंबरमेरीचा कार्यक्रम होतो आपला, तो कधी होतो?
हा, तो पण जोशी येतं.
हा.
सहा वाजता होतं. साला जोशी येतं.
हा.
मग तो इष्टू पेटवाचा, त्याच्यावर तवा ठेवतील, पापऱ्या तलाच्या पापऱ्या तल्ल्या का देवाला सूर्यनारायणाला दाखवाच्या, अजून भगवन याला दाखवाच्या, देवाऱ्यात दाखवाच्या. यो झाला का परत तो बाहेरला उंबरमेरीची पूजा करतो.
परत त्यासाठी तुमचा तो विधीसाठी तो गीत कुठला गाता तुम्ही? काय कसा गाता उंबरमेरीचा?
गाणी. वटाचं सांगू?
हा, सांगा, तुम्हाला जमेल तो सांगा.
वट नाग घेऊन आली चांद सुरव्याची भाराजा, वट नाग घेऊन आली चांद सुरव्याची भाराजा वटी. आता नवऱ्याचा त्यांचे नाव दे.
हा, नवऱ्याचं नाव को- कोणता पण घ्या, चालेल. अं, आनंद पाटलाचा घ्या, अक्षयचा घ्या.
जे आमचे रोशन
वट- वटनाचं काय गो शब्द पुढचं?
याचं वटणाचं ते वटणा.
हा, मग सगळी देवांची नाव.
हा, देवांची घ्या. हा.
वटाची बाराजा वट नाग घेऊना गणपती देवाची भाराजा, वट नाग घेऊन खंडोबा देवाची भाराजा, वट नाग घेऊन बैरी देवाची बाराजा, वट नाग घेऊन भवानी आई ग भाराजा, वट नाग घेऊन आया बाया ग भाराजा, वट नाग घेऊन एकविरा आई ग भाराजा, वट नाग घेऊन
बरं, मग ते तुमचं अ, आता अ, देव खेलवाचा एक कार्यक्रम होतो, तो तो कधी होतो म्हणजे तुमचा देव खेलवाचा?
हा. म्हणजे आता लोक काय करतात, आता दुपारी खेळवतात देव.
अच्छा.
आणि संध्याकाळी पण शनी.
हा.
हा, मग त्याला पण घेतो आम्ही ना गाणी.
अच्छा, मग त्याला काय देवाचा आहे का तो गाणं?
तो आहे.
हा, तो पण घ्या जरा दा- गीत घ्या.
हा, थांब, बोलताव थांब. घे काय ग शेजिये, घे काय ग मिरिंगाची लेंडी, मिरिंगा गंगचा उदेकू, गंगचा उदेकू, देवाचं वावार सारवाया, देवांचं वावार सार सारविल वावार सारविल, कन्न भरा हलदीच, कन्न भरा गुलालाच, त्यावरी साना देवाच्या देवांच्या, त्यावरी साना देवांच्या, कलस भरलं टापोटना, कलस भरलं गंगाल्या लोचन, गंगाल्या लोचनी, उठा खंड राया देवांदो अंगोल्या सारा, उठा खंड राया देवा दो अंगोल्या सारा, भरले सानला देवा दो उशेरू झाला, भरले सानला देवा दो उशीरू
हळदीच्या गोणी देवाचे सानवरी, लाच पूर देवाचे सान, नारळाचा जोर देवाचे सान.
बस, इठोबाचा रुक्मिणीचा या दोघांचा मांडला येऊ, नोवर देऊ आया वाना देते, नोवर देऊ आया वाना रामाचा सीतेचा या दोघांचा मांडला येऊ, नोवर देऊ आया वाना देते, लक्ष्मीचा विष्णूचा या दोघांचा मांडला येऊ, नोवर देऊ आया वाना देते, नोवर देऊ शंकराचा पार्वतीचा या दोघांचा मांडला येऊ, नोवर देऊ आया वाना देते, नोवर देऊ आया वाना, नवऱ्याचा नवरीचा या दोघांचा मांडला येऊ, नोवर देऊ आया वाना देते, नोवर देऊ आया
दे.
ना दे.
बरं, हा अ, तुमचा याच्यावर बसले, च- चौकावर बसलेला.
आता चौकावर.
त्याच्या हा आता चौकावर जो बसतात ना, तेव्हा नांदायला बसतात का, नांदायला बोलतात का तुमचं अ, लग्नाच्या दिवशीचं आणि मग ते गोड भर भरवायचा एक विधी असतो.
तो तवाच भरी होता ना गोड.
हा, मग ते गोड भरवायच्या विधीला हा घेतात का?
ते साल्या वेगळाच असतं मामा.
बरं, तुम्ही आता आगरीन बोलता, तुम्ही आपण आगरी आहो, कोले, म्हणून तुम्हाला मी आगरी भाषेत पण जरासं प्रश्न विच- विचारत आहे, तर त्या त्याचा तुम्ही मला बरोबर उत्तर द्या. बरं, असं आहे का आपले आता तुमचं अं, एक वेळ देव खेळलं, गोर भरवला का, त्याच्यानंतर मग जो विधी असतो आपल्याकडे रातचे रातचे जो विधी असतं तो असतं नारायण
हा.
नारायण देव.
नारायण देव खेळवाच असतं. तर तो काय असतं, नारायण देव काय कैसा खेळवता तो जरा म्हणा आम्हाला सांगा.
नारायण कसा केला होता तो मांडाचा, त्याचा गाणी पूर्ण एक दीड
हा.
पाच पोलं, पाच पापड्या.
तास. सगळा जर गाणी बोलला ना तर एक तास जातं ते गाण्याला.
हा. बरोबर.
हा, एवढा मोठा गाणी आहे.
हो हो हा, तर तो थोडासा त्याचा जरासा बोलला तुम्ही.
थोडासा बोल.
हा, बोलतो.
बोल, जरा बोलून दाखवा आम्हाला. हा, ते सर्व करता तुमचे ते आपले न्हाणे ते मांडाचा कार्यक्रम, न्हाणे आयरी कवा तुम्ही कधी हे करता?
आता बघ, थांब, मी सांगते नाण्यांचं सांगते तुला. सकाळी काय करायचं असतं, नवरदेवाचा लग्न असला तर हा मुलीच्या याच्यात नाही, मग तो सकाळी आपण जावाचा, मग त्याला नाही बोलवायचा, नाही बोलून शी त्याचा मवा करायचा, मवा करायचा, मवा केला का नाही मग तिथं मंडपात कणे घालायचे. मग कणे घातले का नाही मग त्या करोल्या न्हाणा आणायला जातात. मग ते भरून हाणलं का त्या मंडपात मान मांडून ठेवतात.
अच्छा.
हा, मग आम्ही
मव्याचं घे, मव्याचं.
नाही, पण तेच कुणाशी नाणं मांडाचा तो सांगते.
ते नाही, ते मक्षी आयरी.
ते या नांदवाच सांगते ना.
हा, नाही, नांदवाचा नाही.
नाही नाही.
अगोदरच ज्या दिवशी आपण न्हाणा
मग ते नाणं बेसुतात ना, मग ते काय करायचं, जसं त्या नाणं हाणलं ना आयरणी आयरी, मग त्या मंडपात बसवायचा, मग त्याचा गाणी बोलायचा.
हा. आयरे, हा. हा, मग ते बोला गाणी.
मग गाणी गाण ज्या गो साल्याचा गाणी ज्या
जे.
हा, साल्या घ्या.
ज्या तुम्ही दो- हा, हा, घ्या तुम्ही, घ्या दोघी.
त्याचंच नाव.
चला घ्या खरंच.
कर ग मामी भूक लारू कर ग मामी तान आलू बोलतो हे मामा बाच मिळून गेलं एका कना मोलू, मामा बाच मिळून गेलं एका कना सो हिंड हे बघा सगळं.
आता बोल.
हिंड तू फिर तू हिंडत गेला वसई ओ शरा, गेल वसई ओ शरा, तया नाही सुरयाचा गवू गवनू, तया नाही काकनाचा गऊप, निमरी मामा को मैला धुली मामा याबाच्या कारण मामा यो कसटी झाला, याबाच्या निघून हिंडता फिरता गेला माई मावो शरा पटापट घेता शब्द.
बस झाला.
माईचा घेत नाही ना, थांब आहे अजून.
जरा मामा काकण.
थांब, मामा असला काकण. वसई ना माईंचा घेते वसेचा होईला. तयाई सुरयाचा गहू गावनू, तयाई काकणाचा गहू पदे, सुपारीचा वरा मामानी वरियेला, नागवेली वरा वरा मामानी वरिये, नाऱ्याच्या आट्या मामानी साठियेल्या, सुपारीला बिंदू मामानी पारिये, नवरत्नाचा काकण मामानी सज, शेल्याचे पालई मामानी बांधिला, निघून न आयला मामा यो बहिणीचे घरी, सुवर्णाचे टाटी मामानी काकण सोरीला.
नारायणा त्याला लागला
आयरी
एकरीच्या.
हो साल यार नारायणा मारांटाव साल यार नारायण नगरी पक्ष हरवला साल यार नारायण उठल्या वरणे साल यार नारायणा सुवरणे साल यार नारायण परला सालवेनीचे काने साल यार नारायण पाऱ्या उठले साल यार
दानपरला सालवीन सालवीन बादर हाती घेतला केरून
हजारो साल यार
मोठा आहे जाम.
बस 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 बस.
केरू. कोतावरा तो चौकशाना पानाचा हो, दुसरा चौकोतावरा तो कणके पिठाचा हो, तिसरा चौकोतावरा तो आहे काटाचा हो, चौथा चौकोतावरा तो आई भरले गोताचा हो, पाचवा चौकोतावरा तो आई पाची पांडवांचा हो, सहावा चौकोतावरा तो आई बायो.
मूर्त लोक उतारला कैलाशीचा नारायण देव, मूर्त लोकी
उतारला
निघुनी ज्याला ग
तलियाचे पाले निघुनी ज्याला
सारिल्या सारी बुवानी आष्टया काय नको करू. सारिल्या सारिल्या आष्टया अंगोल्या लंगोट लावियल डट अंगी ग घातील वाघ मारी जग डोळे ग बांधिल जटाच
सोरील धोतरा कपर
बोललं का माझा शब्द आणि यांचा बिजा झाला.
हा झाला.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.